आणि कॅमेरा अँगल अँगल थोडासा लेफ्ट, थोडासा असं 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 असा कसा आहे असा. जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर काय म्हणताय तुम्ही? असं तर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असणार, कारण आपलं चॅनल आहे नवीन. तर मग स्वागत करतो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये, ब्लॉग जर्नीमध्ये. तर चला तर आज आपण काय करतोय ना ते तुम्हाला दाखवतो. थोडासा सीन, थोडासा किचनमध्ये ना खमंग वास येतोय म्हणून तर जाऊया थोडंसं किचनमध्ये, भेटूया आपल्या मातोश्री सोबत, थोडासा गप्पा करूया गोष्टी. ठीक आहे, तर चला. काय चालू आहे?
काय नाही, स्वयंपाक चालू आहे आता, भजे करणं चालू आहे.
भजे आज कस काय भजे?
आज नवरात्रीचा उपास सुटला ना आमचा, मग पोळ्या ते आता भजे राहिले होते, पापड्या राहिल्या होत्या.
अच्छा, भजे सिस्टीम चालू आहे एकदम. वा, म्हणजे आज कसं काय भजे?
भजे करायला आज नवरात्र सुटते, परड्या भरावं लागते, उपास सुटले.
अच्छा,
त्याच्यामुळे पुरण घातलंय सकाळी, पोळ्या.
हो का? म्हणजे आज पूर्णाचा कार्यक्रम आहे म्हणा की, पूर्ण एकदम भजे पापड्या.
हा, आज पुरणाचा कार्यक्रम. हा
मग काय जॉबहून आलाय वाटतं तुम्ही?
हा, आता चाले, आता हे करायचं रुटीन मध्ये आपलं हे करून घ्यायचं सगळं.
रुटीन म्हणा आता भजे. हा, काय भजेचं पूर्ण एकदम मॅरिनेट केलं वाटतं कांद्याला चांगलं भजे बनवण्यासाठी.
हम्म हम्म तेल ठेवलं इकडं, आता करून घेऊ भजे. ते
भजे आणि काय काय बनवायचं त्याच्यासोबत?
पापड्या, ते काढा पापड्यावरच्या.
पापड्या का? काय त्याच्यावरच आता उचलायचं त्या रॅकच्या वर किती किती भरणं आहे ते दुकान तर दिसेना मला.
हम्म
किराणा किराणा मालावाने पूर्ण सिस्टम येतोय.
हम्म.
वा, काय ते ते कशाच्या पापड आहे?
हे गोल तांदळाच्या पापड्या असतात, मस्त छान होत्यात फ्राय केलं की तळे.
अच्छा, तांदळाच्या कुरकुरीत लागतात का?
हा, कुरकुरीत लागतात पुंगळेच.
वा वा, पुन्हा अजून पुंगळ्या.
त्या होते घ्यावर.
कुठे आहे पुंगळ्याचा? चला आता पुंगळ्या घेऊया. जाते का आत? जाते की
गेला गेला शब्बास.
काय ते कसं पुंगळ्याचं आहे?
हम्म
वा, म्हणजे असं मजा आहे खाण्यामध्ये एकदम.
आज मजाच मजा.
जेवायचा कार्यक्रम. त्याला पूर्ण काय तळून घ्यायचं.
याला तळून घ्यायचं आता.
हो का?
हम्म
वा वा, भजे ते आमटी बिमटी मस्त.
हे बघा, आमटी झालेली आहे.
आमटी पण झालेली आहे का?
हम्म
वा, आमटीचा तर विषय आरती सायला भयानक सणसणीत.
हम्म
तिथं काय दूध पोळी सोबत.
हम्म. हे बघा, आलूची भाजी झालेली आहे आपली तयार, सुकी.
वा, आलूची भाजी पण. वा, एकच नंबर, एकच नंबर. चल,
आता पोळ्या वगैरे करायचे, हे झालं की पोळ्या करून घेणार.
ओके, ठीक आहे
ते कणिक मळून ठेवलेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही करा, बनवा.
हम्म
तोपर्यंत मी आपल्या व्लॉग चॅनलच्या नवीन फॅमिलीला दाखवतो आजचा सीन काय असणार आपला ते बाहेरचं नाही का.
ठीक. हम्म.
तर चला मित्रांनो, असं जाऊ असं, कारण बल्ब असा आहे म्हणून असा उजेड दिसतो. ठीक आहे, बघा तुम्ही बघत असता असा हा ना, दिसायला ना.
हा, कारण असा चेहरा गेला ना मी तर अंधार दिसणार तुम्हाला, म्हणून लाईट इम्पॉर्टंट आहे हो. असं आलोय आपण या रूममध्ये आलो का? तर सीन काय चालू आहे माहिती आहे का? माझं नाव माझ्या रूममध्ये जाऊया आधी. माझ्या रूममध्ये नेतो तुम्हाला, तर तिथं दाखवतो सीन काय करायचं आपल्याला आजचा, काय मॉडिफिकेशन करायचे थोडीशी घरामध्ये. पण तर इथला थोडासा मॉडिफिकेशन करूया. ते सेटअप आहे ना माझा कॉम्प्युटरचा, एक सेकंड लाईट ऑन करूया आपण. असं इथं लाईट ते सेटअप आहे ना कॉम्प्युटरचा. तर सीन काय झालं माहिती आहे का? तेव्हा अँगल बघू येतो का कसं का ना. तर सीन आपल्याला काय करायचं आहे की तिथला सेटअप आहे ना, इथं माझं ना नेट चलत नाही प्रॉपर, अपलोडिंग स्पीड आणि ते इथं नेट प्रॉपर हे मिळत नाही आहे मला, म्हणून त्या टेबलला आपल्या तिकडल्या रूममध्ये शिफ्ट मारायचं आहे, कारण इथं नेटची स्पीड खूप स्लो आहे रूममध्ये, म्हणून आपल्याला तिकडल्या रूममध्ये शिफ्ट करायचं ते टेबल आणि कॉम्प्युटरचा पूर्ण सेटअप. इथं आपल्याला चांगले अपलोडिंग स्पीड ते मिळेल, म्हणून ते पूर्ण टेबल आता मला ते उकलायचं पूर्ण PC, त्याच्यानंतर तिकडे न्यायचं आपल्याला. ठीक आहे, तर ठीक आहे, थोडं मी उकलतो, त्याच्यानंतर चालू करू आपला ब्लॉग. ठीक आहे, तर कंटिन्यू हा करू. तुम्ही नवीन आहात तर माहितीच आहे तुम्हाला काय करायचं आहे. तर ठीक आहे, तर चला. तर काय मित्रांनो, तर विषय लय हार झालेला आहे, कारण समोर आणा थोडासा आवाज जाऊ आपल्या मंडळीला सगळ्या. तर सीन काय झाला माहिती आहे का, मी तुम्हाला आधीच दाखवलेलंच आहे की व्हिडिओमध्ये, कारण इकडं आपलं नेट चालत नव्हतं प्रॉपर, अपलोडिंग स्पीड, आणि ते आमच्या कॅमेरामॅनचा हात थोडासा खाली जातोय, म्हणून नवीन आहे म्हणून विषय हे करा, हात दुखतात हो कॅमेरामॅनचे. चला टॉपिक करूया आपल्या. किती टेबल आपण इकडे आणलेला आहे आपला कॉम्प्युटरचा, इथे राडा टाका, त्याचा सगळं आपल्याला लावायचे पद्धतशीर, पण इकडे लगेच. हा, तर सीन काय झालं होता माहिती आहे का, इकडं नेट चालत नव्हतं माझं प्रॉपर, अपलोडिंग स्पीड आणि ते प्रॉपर नव्हते इकडल्या रूममध्ये, म्हणून आपण इकडलं म्हणजे इथल्या रूममध्ये आणलो. तर ते सगळं आपल्याला लावून घ्यायचं आहे पद्धतशीरपणे. तर चला लावून घेऊया. आणि कॅमेरामॅन अँगल थोडासा लेफ्ट, थोडासा असं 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 असा कसा आहे असा. आणि माझा अवतार सोडा आजचा कसं तर झालंय अवतारामध्ये, मला ते उचलण्यामध्येच माझी हवा निघालेली आहे ते सामान आणण्यामध्ये. मग चला तर ते लावून घेऊया सगळं सगळं सगळं. ठीक आहे, तर चला.
बंद केलं ते नव्हे.
बघा विषय काय माहिती आहे का, आमची मातोश्री पकडल्या मोबाईल आणि ते कॅमेरा बंद करण्यामध्ये येतं. आता काय लावायचं बोला, मॉनिटर ठेवूया ते असं मॉनिटर उचलूया, ठीक आहे. अँगल इकडे दाखवायचं, मी काय उचलतोय ना ते तिथं असं दिसायला पाहिजे. असं इकडं असं मॉनिटर ठेवूया ते आपण पद्धतशीरपणे. ठीक आहे, करा पण त्याच्यानं होत नाही. तर मित्रांनो, आपला सेटअप पूर्ण आपण लावून घेतलेला इथं वायरिंग ते आहे का, एकच नंबर पद्धतीमध्ये पूर्ण सेटअप लावून घेतला आहे आपले मोबाईल, कारण मला मोबाईल खूप लागतात, कारण माझं मोबाईलवर आणि कॉम्प्युटरवरच काम राहतं जास्त, तर त्याच्यामुळे कॉम्प्युटरचा सेटअप आणि मोबाईल खूप इम्पॉर्टंट आहे. आता इथं ना एकच नंबर नेटची स्पीड येते, ठीक आहे, एकच नंबर कसा असावाला. तर इथं लावून घेतलेला आहे पद्धतशीरपणे, लई मेहनत लागली मला ते उचलून आणायला ठेवायला. तर असं पद्धतशीरपणे ते आपण पूर्ण लावून घेतलो सेटअप. कसा दिसतोय मला सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. तर मित्रांनो, सेटअप पूर्ण झालेला आहे लावून. तर आता काय सीन झालं माहिती आहे काय, आजचं असं पण आज एकदम मागास दाखवलं आपल्या व्हिडिओमध्येच की मस्त भजे बापड्या आमटीचा सीन होता. आता मस्त रट्टावून जेवण करायचं, त्याच्यानंतर पीसीला ऑन करायचं, ठीक आहे. आणि बाय चान्स तुम्हाला आपल्या चॅनलवर लाईव्हसुद्धा मिळेल लवकरच, लाईव्ह स्ट्रीमिंग. विषय साधा एकच नंबर पद्धतीमध्ये. चला तर दाखवतो आज जेवायचा काय काय सीन आहे आणि काय काय खाणार आहे आपण एकच नंबरमध्ये. तर चला, तर बघा मित्रांनो, कसं आहे आपलं ताट जेवण्याचं, एकच नंबर का. इथं बापडे एकदम तळलेल्या, वा वा वा. इथं बघा काय ते आमटी आहे, ते काय आलूची भाजी आहे ना,
आलूची भाजी.
आलूची भाजी, ते काय चपाती आहे, ते भजे पकोडे आणि पोळी मी शेवटला खाताव, सीन अलग आहे, कारण मी आधी पोळी खाल्ली ना मग माझं संपलं जेवणच, माझं पोटच भरतं त्याच्यामुळं. म्हणून असा प्रकारे आपला सिस्टम आहे. तर काय म्हणता, खायचं एकच वेळेमध्ये खाऊया. म्हणजे माझं पण चालू आहे कर जेवण, हो हो म्हणत म्हणत आपण जेवू, त्यांना जेवू देऊ. आज त्यांच्याकडे कॅमेरा नाही फिरवायचं, कारण त्यांना डिस्टर्ब नाही करायचं आपण, पण त्यांना जेवूया शांतीनं, कारण तेवढं सगळं बनवलंय तर तेवढं सगळं आपण पार करूया. तर पहिल्यांदा भज्याची टेस्ट बघूया. शब्द नाहीत माझ्याकडं म्हणून राहू द्या, मी भज्याचं काय सांगत नाही. आणि आमटी एकच नंबर आणि पोळी ते आपल्या बारक्यापणी खात होतो ना, ते कोण कोण खाल्ले ते पण सांगा. हो, ठीक आहे, मी ते आता एन्जॉय करतो. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच ओजे फॅमिलीमध्ये सामील व्हा. तर एन्जॉय करा, हसा प्या आणि लाईफ जगायला शिका. तोपर्यंत बाय.